बोला आमदार.
अध्यक्ष महोदय, मी पहिल्यांदा माननीय मंत्री महोदयांचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी एक अतिशय चांगला विषय या ठिकाणी सभागृहामध्ये आणला.
देणार ना, देणार ना, तुम्हाला द्यायचं.
माननीय मंत्री महोदय, मी आपल्याला एक मागच्या काळाचा दाखला देऊ इच्छितो की दोन हजार सतरा मध्ये अशाच पद्धतीने ग्रामविकास विभागाचा एक निर्णय झाला आणि त्याच्यामध्ये दोन हजार अकरा पूर्वीचे जे अतिक्रमणधारक असतील त्या सगळ्यांना रेग्युलाइज करण्याच्या संदर्भामधला कायदा किंवा सूचना त्या पद्धतीने आपल्या या राज्यामध्ये आल्या आणि ते एक ऑनलाईन पोर्टल या राज्यामध्ये अध्यक्ष महोदय दिलं गेलं, परंतु त्या ऑनलाईन पोर्टल विशिष्ट काळानंतर ते बंद झालं आणि माझ्या मते आज महाराष्ट्रातला किमान नव्वद टक्के लोक या सुविधेपासून वंचित आहेत. दुसरा एक विषय की हा कायदा करताना आपण त्या जागेची मर्यादा ठरवून देणार आहात का? जर ती जागेची मर्यादा आपण ठरवून देणार असाल तर त्या जागेचे रेडी रेकनरच्या किती पर्सेंट त्या लोकांकडून आपण वसूल करणार आहात, त्याच्यामध्ये एस सी एस टी साठी काही आपण माफ करणार आहात का? ह्या दोघं तिघं गोष्टींचा खुलासा होणं हे अत्यंत गरजेचं आहे. जर ते ऑनलाईन पोर्टलवरून आपण हे करणार आहात तर त्याला अमर्याद किंवा किती काळापर्यंत ते चालेल हा एक विषय महत्त्वाचा आहे. जर आपण जागा मर्यादा ठरवून दिली तर आपले जे मोजणीचे जे अधिकारी आहेत त्यांची इतका बारा वाजलेले आहेत त्या विभागाचे की कदाचित चार चार पाच पाच तालुके मिळून एक एक अधिकाऱ्याकडे ती जबाबदारी आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडे माणूस किंवा कर्मचारी नसल्यामुळे ते ह्या जागेला मोजणी करू शकत नाही. त्याच्यामुळे याच्यासाठी आपण नगरपालिकेची किंवा ग्रामविकास विभागाची मदत घेणार असाल आणि त्यांनी मोजणी करून दिलेला जर का अहवाल आपण मंजूर करणार आहात का? नाही तर हे असं दहा वर्ष जरी चाललं तरी महाराष्ट्रातली एकही जमीन आपल्याकडून मोजली जाणार नाही आणि त्या मोजण्यासाठी आपण काही करणार आहात का? ह्या दोन चार गोष्टींचा खुलासा मला वाटतं या कायदा करताना करावा अशी आग्रहाची विनंती.